आपण या दीपप्रज्वलनासाठी वाजवूया. आपल्या सगळ्यांना आई बाबा इतकंच प्रेम करणारे, आपल्या सगळ्यांवरती संस्कार करणारे शिक्षक आपल्या आयुष्याला खऱ्या अर्थानं.
आदित्य कामतकर याने 10वी बोर्डामध्ये 100% गुण मिळवून शहरात प्रथम, सोलापूर शहरात प्रथम, इंडियन मॉडेल स्कूल IMS मध्ये प्रथम आणि आपल्या क्लासमध्ये प्रथम गुण मिळवले, प्रथम स्थान मिळवले. त्यानंतर तन्मय जाधव दमाणीमध्ये द्वितीय, अथर्व खोत जमानीमध्ये तृतीय, त्यानंतर आर्या बनकर श्राविका शाळेमध्ये प्रथम आली. त्यानंतर श्रेया कांबळे श्राविका शाळेत द्वितीय आली. अथर्व आमले सुयश शाळेत प्रथम आला. महाश्री माने ही सुयश शाळेत तिसरी आली. या वर्षीची वैशिष्ट्य जर सांगायची झाली तर संस्कृतमध्ये यावर्षी 7 विद्यार्थ्यांना 100% गुण मिळाले, 100 पैकी 100 गुण मिळालेले आहेत. आणखीन अभिमानाची गुण म्हणजे बाब म्हणजे गणितामध्ये 99 गुणाचा हायेस्ट आहे. पहिला जो आला 99 गुणाचा आहे आणि जवळपास 40 विद्यार्थ्यांना 90% पेक्षा जास्त गुण आहेत. सायन्समध्ये 99 गुणाचा म्हणजे एकेका मार्काने शतक हुकलं तिथं असं म्हणायला काही हरकत नाही. सायन्समध्ये 99 गुणाचा प्रथम आलेला आहे आणि 42 विद्यार्थ्यांना 90 पेक्षा जास्त गुण आहेत. इंग्लिश आणि मराठी, इंग्लिशमध्ये तुम्हाला माहिती आहे लँग्वेज आहे, आपल्याला स्कोरिंग अवघड वाटतं, पण आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की 23 विद्यार्थ्यांना जवळपास इंग्लिशमध्ये 90 पेक्षा जास्त गुण आहेत. मराठीमध्ये सुद्धा तेवढेच 23 विद्यार्थी जे 90 पेक्षा जास्त गुण आहेत. इतिहास भूगोल जे सगळ्यांना अवघड जातं, बऱ्याच वेळेला पाठांतर करावं असं वाटतं, पण आमच्याकडे 14 विद्यार्थी ज्यांना 95 पेक्षा जास्त गुण मिळाले आहेत. हे रेग्युलर अभ्यासात तर आम्ही प्रथम आहोतच, त्याचबरोबर 5वी आणि 8वी स्कॉलरशिप याच परीक्षेमध्ये सुद्धा कामतकर क्लासेसने यशाची परंपरा कायम ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 5वीचे जवळपास 16 विद्यार्थी स्कॉलरशिपमध्ये पात्र झालेले आहेत, तर 8वीचे 22 विद्यार्थी जे आहेत, म्हणजे मोठी संख्या आहे, 8वीचे 22 विद्यार्थी पात्र, म्हणजे अख्ख्या सोलापूरमध्ये एवढे विद्यार्थी स्कॉलरशिपमध्ये कुठल्याही क्लासेसचे आलेले नसतील.
नक्कीच प्रेरणा देणारे ठरेल.
मध्ये 99 मार्क्स मिळालेले आहेत, सायन्समध्ये 98, सोशल स्टडीजमध्ये 98, 500 पैकी 500 गुण मिळून तो 100% गुण मिळून प्रथम आलेला आहे सोलापूरमध्ये. आपल्या क्लासतर्फे त्याला पगडी, त्याच्यानंतर हार, त्याच्यानंतर आपलं सन्मान चिन्ह क्लासचं आणि फाईल, अशा प्रकारे आपण त्याचा सत्कार करतोय. आदित्य कामतकर.
जोरदार टाळ्या आपण सगळेजण वाजवूया.
त्याला 98.60 असे पर्सेंटेज मिळालेले आहेत.
अभ्यासातही पुढे यायचंय आणि खेळातही पुढे यायचंय. त्याच्यामुळे अथर्वला इंग्लिशमध्ये 94, मराठीमध्ये 88, त्याच्यानंतर सायन्समध्ये 94 आणि सोशल स्टडीजमध्ये 97 मिळाले आहेत. आर्या.
खूप सुंदर श्लोक आहे की न हि ज्ञानेन सदृश पवित्रमहि विद्यते तत्स्वयं योगस सिद्धम कालात्मना विन्दते. अर्थात ज्ञानदानासारखं दुसरं कुठलंही पवित्र कार्य जगात नाही. बाबा आमटे खूप छान म्हणतात की पांगळ्यांच्या सोबतीला येऊ द्या बलदंड बाहू, निर्मितीच्या मुक्त गंगा द्या इथल्या मातीत वाहू, नांगरू स्वप्ने उद्याची येथे फुलतील शेते, घाम गाळील ज्ञान येथे येथून उठतील नेते. आणि खऱ्या अर्थाने समाजातून असं नेतृत्व कर्तृत्व जर निर्माण करायचं असेल तर त्याची सुरुवात ही 10वी 12वी पासून होते. कारण 10वी असताना, कारण युवाच्या उलट केलं तर वायू होतं आणि या वायूच्या वेगाच्या प्रचंड शक्तीचा वापर आपण विधायक कार्यासाठी करतो की विघातक कार्यासाठी, याच्यावर आपल्या देशाचा विकास अवलंबून असणार आहे. कारण आजची तरुणाई ही मिसाईल्स आहेत, परंतु ती जर मिसगायडेड झाली तर मग आपल्या देशाचं काही खरं नाही. आणि त्यांना योग्य मार्गदर्शन, योग्य दिशा देण्याचं काम हे कामतकर क्लासेसच्या माध्यमातून आपल्यासाठी आनंदाची आणि अभिमानाची अशी बाब आहे. बघा आता 10वी 12वीचे रिझल्ट लागले, 10वीचे मुलं कॉलेजमध्ये जाणार. भगतसिंगाने बघा किती छान म्हणून ठेवलंय की इस तरह वाकिफ है मेरी रूह मेरी कलम से, इस तरह वाकिफ है मेरी रूह मेरी कलम से, इश्क भी लिखना चाहूँ तो इन्कलाब लिखती है. आणि आपण पहिल्याच दिवशी कॉलेजमध्ये, 10वीची मुलं ज्युनियर कॉलेजमध्ये जातात, त्याला कॉलेज लागतं, याला संबोधतात ते कॉलेज, याला संबोधतात ते कॉलेज, येथे नको ते मिळवतात नॉलेज, प्रत्येकाला वाटतं करावं लव्ह मॅरेज, पण बिचारे शेवटी टाकतात ते गॅरेज. अभ्यास आपण कॉपी करून कसे बसे होतो पास. मी अतिशय छोट्याशा खेडेगावातून इथपर्यंत पोहोचलोय. खेडेगावाची शोकांतिका आजही की कंगव्याबरोबर गायछाप खिशात, कंगव्याबरोबर गायछाप खिशात, प्रेमाचा आवाज राहतो घशातल्या घशात, कुणास ठाऊक बिचाऱ्यांचं भविष्य. एक जगण्यासाठी कमवायचं कसं हे शिकवणारं शिक्षण आणि जगायचं कसं हे शिकवणारं शिक्षण. कारण पूर्वीच्या काळी शिक्षकाला मास्तर म्हणत. काय मास्तर? जो मातेच्या स्तरावर जाऊन शिकवतो तो मास्तर. आणि असे मास्तर तुम्हा सर्वांना लाभले आहेत आणि त्याची परिणिती उत्तम गुणांमध्ये झाली आहे, ही अतिशय आनंदाची अशी बाब आहे. स्वामी समर्थ खूप छान म्हणतात की त्यांची प्रार्थना आहे की आपण नेमकं विद्यार्थी म्हणून काय केलं पाहिजे. आपल्यासमोर कितीतरी अडचण समस्या भरपूर असतं, मग आपण नेमकं काय केलं पाहिजे. बघा किती सुंदर प्रार्थना आहे. जे टाळणे अशक्य ती सगळ्या पालकांना पण लागू पडते. आजच्या 21व्या शतकाच्या धकाधकीच्या युगात ती सगळ्यांनाच लागू पडते. बघा किती सुंदर प्रार्थना आहे. जे टाळणे अशक्य ते शक्ती ते सहाय्या, जे टाळणे अशक्य ते शक्ती ते सहाय्या, जे शक्य साध्य आहे ते निर्धार दे कराया, मज काय शक्य आहे अशक्य काय, माझे मला कळाया, दे बुद्धी देवराया. यातूनच आपल्या करिअरचं खऱ्या अर्थाने या प्रार्थनेचा जेव्हा तुम्ही अभ्यास करता तेव्हा तुमच्या करिअरला एक दिशा देण्याच्या प्रमाणे बघा की मज काय.
सर्वांमध्ये सर्व गुण असतात का? तर नसतात. एखाद्याला कशाची आवड असते, एखाद्याला कशाची आवड असते. त्या दृष्टिकोनातून त्याने प्रयत्न करणं जेव्हा गरजेचं असतं तेव्हा हा विषय फार महत्त्वाचा असतो. कारण ध्येय आणि प्रेम या दोन्ही गोष्टींना जीवनात सारखं स्थान द्या. कारण ध्येय व्यक्तीला का जगावं हे शिकवतं, तर प्रेम कसं जगावं हे शिकवतं. तुम्ही बघितलं असेल, आज सर्वदूर मल्टिप्लेक्स आले आहे. आपली तासिका 45 मिनिटाची होते. 45 मिनिटाच्या तासिकेत विद्यार्थ्याला 50 वेळा सांगावं लागतं. 45 मिनिटाच्या तासिकेत विद्यार्थ्याला 50 वेळा सांगावं लागतं, बाबा समोर बघ, समोर बघ, समोर बघ. 3 तास मल्टिप्लेक्समध्ये त्याला एकदाही सांगावं लागत नाही समोर बघ, कारण तो समोरच बघत असतो. याचा सांगायचा मुद्दा लक्षात घ्या की तुमची अभिरुची आणि तुमची अभिक्षमता या दोन्ही गोष्टी करिअर निवडताना फार महत्वाच्या असतात. आमच्याकडे हॉटेल मॅनेजमेंटचं कॉलेज आहे. जेव्हा एखादा मुलगा म्हणतो मला हॉटेल मॅनेजमेंटला ऍडमिशन घ्यायचंय, आम्ही त्याला एकच सांगतो, घरी जाऊन 3 तास सलग कांदे कापून बघ. जर तुला वाटलं मी 3 तास कांदे कापू शकतो तरच हॉटेल मॅनेजमेंटला ऍडमिशन घे. महत्वाचा मुद्दा, तुम्हाला जी गोष्ट आवडते आणि जी तुम्हाला आयुष्यभर करायची आहे ते तुमचं करिअर असतं. मग तुम्ही म्हणाल की वेगळ्या महासत्ता म्हणून आपल्या डोळ्यासमोर आली नसती, पण आपलं नेमकं काय झालंय? आपण बघा सॉफ्ट स्किल एका शब्दावर येऊन थांबलोय, सॉफ्ट स्किल. पण सॉफ्ट स्किल ही दोन प्रकारची असतात, एक आतली आणि एक बाहेरची. पण आपण आयुष्यात काय करतो, आपल्या बाह्य देखाव्याला खूप जास्त महत्व देतो, खूप जास्त. पण आपण आतल्या देखाव्याला महत्व देत नाही की आपण किती मजबूत होतो यातून. कारण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, वरून झकपक कपडे घालून आतला अंधार लपवता येत नाही. वरून झकपक कपडे घालून आतला अंधार लपवता येत नाही. तो आमच्यासारख्या लोकांना लगेच समजतो. कारण एखादी व्यक्ती येताना कमिशनर वाटते, बोलली की हवालदार पण वाटत नाही. हा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घेण्यासारखा आहे. एकदा मार्केटमध्ये आता तुम्ही बघता MBAचं खूप फॅड आलंय. मी स्वतः MBA कॉलेजला प्राध्यापक आहे. MBA, मी बैल आहे. त्याच्या मागचं कारण सांगतो. ज्याला बोलता येत नाही तो MBA marketing करतो, ज्याला गणित येत नाही तो MBA finance करतो, आणि ज्याला लोक ओळखता येत नाही तो MBA HR करतो. मग 2 वर्षांनी पुन्हा म्हणावं लागतं MBA, मी बसून आहे, कोणतीच कंपनी काम देत नाही. तुमच्याकडे जे आहे त्याच्याशी रिलेटेड जेव्हा तुम्ही करिअर निवडता तेव्हा तुम्ही स्वतःला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाऊ शकता. एकदा एका कंपनीमध्ये मशीन खराब झाली, खूप मोठी मशीन खराब झाली, करोडोंचं प्रोडक्शन सुरू होतं. मॅनेजर संतापला, मशीन एकाएकी बंद पडली. मग त्याने 2-4 कारागिरांना सांगितलं, त्यांनी हातोडे मारून पाहिले, इकडून हातोडा मार, तिकडून हातोडा मार, मशीन सुरूच होईना. मग मॅनेजर वैतागला, त्याने मेकॅनिकल इंजिनियरला फोन केला, त्याला बोलावून घेतलं. मेकॅनिकल इंजिनियर आला, त्याने मशीनचा अतिशय बारकाईने अभ्यास केला आणि एकच हातोडा मारला, मशीन सुरू झाली. सगळ्यांना नवल वाटलं, एक हातोडा मारला आणि मशीन सुरू झाली, कारण मेकॅनिकल इंजिनियरने मनापासून अभ्यास केलेला होता. मग त्याला विचारण्यात आलं की बाबा रे, तुझी फी किती झाली? तो म्हणाला, साहेब 1000 रुपये झाले. काय म्हणे साहेब, एक हातोडा मारायचे 1000 रुपये? म्हणे साहेब, हातोडा मारायचे फक्त 100 रुपये झाले, तो कुठे मारायचा याचे 900 रुपये झाले.
कौस्तुभ पाटील.
95.40. Shruti Ghodke, 95.20. Lakshmi Sonna, 95.20. Vaibhavi Patil. Ayush Deshmukh, 92.80%, 92.60, 2.40. Ashutosh Patil Reddy. Vaidehi Gandhi. Ovi Lingaraj, 91. Pranjali Nandurkar. Mahek Shah, 91%. Vedant Dhasade, 90.6 20%. Varad Anushree Kota, अभिनंदन.
त्या विद्यार्थ्यांची यादी वाचण्यासाठी मी आमंत्रित करतो श्रीयुत हलगुडे सर यांना. तत्पूर्वी सर्व विद्यार्थ्यांच्या यशामध्ये किंचितसा वाटा नक्कीच या तिघांचाही आहे आणि म्हणून सर्व शिक्षक सहकाऱ्यांच्या वतीने हा सन्मान होतो आहे. टाळ्यांचा आवाज जरा जोरात होऊ दे प्लीज. विद्यार्थ्यांबरोबर आपण या शिक्षकांना.
नमस्कार. यावर्षी कामतकर क्लासेसचा 20वा बक्षीस समारंभ पार पडला. या 20व्या वर्षात कामतकर क्लासेसने आत्तापर्यंतचे सर्व रेकॉर्ड मोडीत काढले. त्यामध्ये आदित्य कामतकर याने सोलापूर शहरात प्रथम येण्याचा मान मिळवला. त्याला 10वी बोर्डाच्या परीक्षेमध्ये 100% गुण मिळाले. तो IMSमध्ये पहिला आला, सोलापूर शहरात पहिला आला आणि क्लासेसमध्ये प्रथम आला. त्यानंतर त्याचबरोबर 45 विद्यार्थ्यांना 90%पेक्षा जास्त गुण मिळाले. या बोर्डाच्या परीक्षेचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्याकडे 7 विद्यार्थ्यांना संस्कृतमध्ये 100पैकी 100 गुण मिळाले. गणितात 99चा हायेस्ट आहे, तर सायन्समध्ये 99चा हायेस्ट आहे. गणितात जवळपास 40 ते 42 मुलांना 90पेक्षा जास्त गुण आहेत आणि सायन्समध्ये सुद्धा 42 ते 43 मुलांना 90पेक्षा जास्त गुण आहेत.
मराठी आणि इंग्लिशमध्ये 23 मुलांना 90पेक्षा जास्त गुण आहेत. सोशल सायन्समध्ये 95पेक्षा जास्त गुण असणारे 14 विद्यार्थी आहेत. त्याचबरोबर पाचवी स्कॉलरशिपमध्ये जवळपास 16 विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप प्राप्त झालेली आहे. त्यात आणि आठवी स्कॉलरशिपमध्ये 23 विद्यार्थी स्कॉलरशिप परीक्षेस पात्र ठरलेले आहेत. या वर्षीपासून 11वी 12वीची एक छोटी आपण स्पेशल बॅच सुरू केलेली, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी ची एक बॅच सुरू केलेली आहे. तसंच पालकांच्या आग्रहास्तव आपण रेग्युलर क्लासेस आणि फाउंडेशन बॅच याचा एक वेगळं मिक्सचर, एक वेगळा ग्रुप, वेगळं अलायन करून आपण एक क्लासेस सुरू केलेले आहेत. रेग्युलर क्लासेस हे कामतकर क्लासेसतर्फे घेतले जातात, तर फाउंडेशन हे 11वी 12वीसाठी फेमस असणारे लॉजिक इन्स्टिट्यूट यांच्यातर्फे घेतले जातात. हे आठवी, नववी, दहावी स्टेट बोर्ड आणि CBSEच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. तर VK अकॅडमीच्या माध्यमातून, विद्यानिकेतन आणि कामतकर यांच्या माध्यमातून आपण MPSC, banking, railway, PSI, STAचे classes run करतोय. यावर्षीपासून BA civil services हा डिग्री कोर्स, शासनमान्य नागपूर विद्यापीठाचा डिग्री कोर्स आपण आपल्या एम्प्लॉयमेंट ब्रँच इथे सुरू केलेला आहे. 20 वर्षात सोलापुरातील गुणवंत विद्यार्थी आणि पालकांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार आणि गुणवंत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.